सुरू कधी होणार वगैरे काय संबंध आहे? 8:35. You will not believe, 8:35ला आतमध्ये गाडी.
हं.
मी सुरुवातीला त्या काळामध्ये असं आम्ही त्या कोल्हापूरला नाटक करून यायचो, ही शूटिंग हे शूटिंग करायचो, ते करायचो, असं करत करत कधीतरी मी 8:45, 9ला 5 आणि सगळे पंक्च्युअल आले. सराफ साहेबांकडनं शिकलो टायमिंग.
हं.
मग एक दिवशी मला म्हणाले की चल अशोक निघतो, रात्री पॅकअप झालं तर. म्हटलं तेवढं तो असिस्टंट आला, म्हटला अशोक मामा उद्या 10:35पर्यंत आला ते चालेल, 9ची शिफ्ट हा, 10:35 माझं नाही आहे का पहिलं, मग मला लवकर सोडणार नाही का? हे मी कधी ऐकलंच नाही त्यांच्याकडनं. दिली तारीख दिली.
दिली.
मी आणि अलका शूट करतोय, 10:35ला पॉ पॉ गाडी वाजली, अरे आले अशोक सर. बरं, दोनदा तीनदा झालं. कोल्हापूरला जयश्री गडकर मॅडमचं फिल्म करतोय आम्ही दोघं, बल्क 25 दिवस दिलेले होते. तर माझं निशिगंधा वाड, जयश्रीताईंचं आणि बाळधुरींचं असं गाणं होतं आणि सुबल सरकार गाणं करत होते. सकाळी निघालो तर हे मस्तपैकी घरच्या लुंगी बिंगी घालून त्या रूममध्ये होते वगैरे. म्हटलं सर तुमचा नाही, मला आज गॅप सांगितली आहे. अच्छा अच्छा म्हटलं. आता म्हणजे अरे गॅप, मग मला तुम्ही का बसवलं, मी दुसरं नसतं का घेतलं वगैरे. सुपरस्टार. दुसरा दिवस सेम. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी मी आलो, झालं मोकळा, ये गप्पा मारायला. 4 दिवस ते बसून होते, The Ashok Saraf sir.
ओह!
मी त्यांना विचारलं, सर तुम्ही म्हटलं त्यांना सांगितलं नाही माझं काढून घ्या वगैरे. कसं सांगणार, मी जयश्री मॅडमना दिले तितके तारखा, तर मला थांबणं गरजेचं आहे का?
हं.
एक नट इतकी वर्ष आजही खूप मोठा होता.
आणि तो मोठा होतो ना.
डॉक्टर Shriram Lagoo साहेबांबरोबर काम करताना डबिंग होतं, तेव्हा ही डबिंग थिएटर्स काही नव्हते, फक्त फिल्म सिटीला डबिंग होतं आणि रॉक अँड रोल, ते तिघांना एकत्र दोघांना एकत्र, एक चुकला की परत करायचं.
हां. हां.
डॉक्टर साहेबांना दिला टाईम, तर मी त्यांना एकदा विचारलं, म्हटलं डॉक्टर साहेब 9 दिलं तुम्ही 9ला येता, 9:15 म्हटलं 9:15ला येता, तर तुम्ही राहता म्हटलं कुठे, तर बँड्राला. ते कमी बोलायचे. तर म्हटलं मग तुम्ही काय, तुम्ही असा अंदाज घेता का की 25 मिनटं लागतील? नाही, मी अशोक, मी ड्रायव्हरला विचारतो, आपल्याला बँड्राला उद्या डबिंगला जायचं आहे फिल्म सिटीला. हां सर. त्यांच्याकडे ख्रिश्चन जॉन नावाचा ड्रायव्हर होता. तर जॉन आपल्याला किती वेळ लागेल? सर 35 मिनटं लागतील. तेव्हा एवढा ट्रॅफिक नव्हता आत्तासारखा.
हं.
तर मी 50 मिनटं आधी निघायचो. का आपण म्हटलं 35 मिनटं जर तुम्ही पोचता, पंक्चर झाली तर,
अरे बापरे!
गिअर अडकला तर, मध्ये कुठली गाडी बंद पडली असेल तर. अरे बापरे, डॉक्टर Shriram Lagoo. म्हटलं अच्छा. सो मी त्या तयारी नेतो आणि म्हटलं आधी आलात तर, आधी आलात तर येऊन थांबतो, उशीर होता कामा नये म्हटलं.
वेळेच्या आधी की वेळेवर?
आणि आल्यानंतर ते रील माझं लागलं नसेल तर मी निघणार.
हं.
तीही शिस्तबद्धता होती त्यांच्याकडे. त्यांनी दिलेला time, even you will not believe, cigarette प्यायची असेल त्यांना तर ते असिस्टंट डिरेक्टरना बोलवायचे का, बरं आता काय सिच्युएशन आहे ना, आता अशोकचा आहे, अश्विनी भावेचा सीन आहे किंवा वर्षाबरोबर सीन आहे वगैरे, आम्ही अनेकांनी एकत्र कामं केले. बरं मला किती वेळ आहे सर, तुम्हाला आहे अजून एक, लगेच बोलवतो. नाही तसं नाही, मला सिगरेट ओढायची आहे.
तर मी ही पूर्ण पिऊ शकीन का? मग तो गोंधळायचा असेल, कारण जर मी पेटवली तू सांगितलं आणि तू मध्ये आला तर मी नाही <laughs> टाकणार ती. नाही नाही, मी विचारून येतो. मग तो सांगितलं सर ओढा ओढा तुम्ही. <laughs> म्हणजे किती शिस्त. सेम अलका.
हं.
बरं अलका तर मला सिनियर होती खरं, एखाद वर्षांनी सिनेमात, 2 सिनेमे तिच्या आधी आले होते, पण ती म्हणजे मला फाडूनच खायची. म्हणजे 9च्या शिफ्टला मी 9:10ला आलो, 9:15ला झालो ना की संपलं.
हां.
म्हणजे सगळ्यांसमोर पान उतारा आणि आम्ही आपले सगळे चिडलेत, अलका चिडलेत. बरं मी आणि तिने 22-23 सिनेमे हिरो हिरोईन म्हणून केले.
काय बोलता?
म्हणजे हायलाईट सांगतो की कोल्हापूरला तिचंच प्रोडक्शन हाऊस, समीर आठले आणि तिचं, आणि ती फिल्म मॅसिव्ह हिट होती, सुवासिनीची सत्वपरीक्षा.
ओह! हो, हो. हो. सत्व परीक्षा.
तर मी तिच्या अपोजिट होतो.
हां.
तर अलकाला माहीत असल्यामुळे ती मला म्हणायची, अशोक रात्री जागरण करू नको, सकाळी आपला सीन आहे. नाही नाही म्हटलं, मी रेडी आहे. बरं कितीची शिफ्ट आहे? 7ची. बरं बरं बरं, अच्छा अच्छा. तर 7ची शिफ्ट म्हटली ना तर कुठे खाली कितीला जमूया? 6:30.
हं.
मग गाडीत निघायचं ना, ती 5:30ला बेल मारायची. कोण आहे काय, अलका उठलास का, हा लवकर कर. म्हणजे किती पंक्च्युअलिटी या लोकांची.
वाह!
तर हे बघत गेलो. पाटेकर साहेबांनी मी एक फिल्म केली, यशवंत, एक मच्छर आदमी को हिजडा बनाते, 90 सालची फिल्म.
हं. येस.
तर मला त्यांनी फोन, मला त्यांनी सांगितलं की CMच्या मुलाचं गेस्ट अपिअरन्स आहे, तू मराठी सिनेमा करतोयस कर. आणि मी त्या CMचा मुलगा असल्यामुळे एका मुलीच्या स्कर्टमध्ये गुलाल टाकतो आणि ते मला मारत आणतात, असा एक तो सिक्वेन्स आहे. तर मला ते म्हणाले इकडे मास्टरजींना बोलवलं. मास्टरजी कोण? विकी कौशलचे वडील श्याम कौशल.
श्याम कौशल. हां.
ते जस्ट सुरुवात होती त्यांची, पण ते पण फार मोठे नव्हते.
हां.
श्याम इनको ये अपना मराठी का आर्टिस्ट आहे, त्यांच्या ते बेसमध्ये वगैरे.
हां.
अशोक आज जा खोलीत, एक गार्ड लाव, इथे एक लाव, इधर एक लगाना, एक इधर लगाना, एक इधर लगाना और एक इधर लगाना. मला काय कळालं, बरं मराठीत काय ॲक्शन बिक्शन होत नव्हती ना. तर मी म्हटलं नाना सर हे सगळीकडे लाव लाव. म्हटलं बरं, पण म्हटलं बरं सांगतो तुला, मी तिथं मारणार आहे, कळवळशील आणि मी खरं मारणार. म्हटलं बरं. आता मला आलं टेन्शन की इधर लगाव इधर लगाव इधर लगाव, सगळं बोलले, चुकलं आणि एक इथं बसलं तर किंवा एक इकडं बसलं तर, पण ते जीव एकवटून. आता काय झालंय, ते आतमध्ये येतात आणि मी त्यांच्या खुर्चीवर पाय टाकून बसलोय. कोण आहे यशवंत लोहार,
हं. हां.
मेरे पे हात डाला. तो तेवढ्यात ते येतात, तू इधर कैसे बैठा? तर तो म्हणतो ए उसको क्या पूछता है, इधर आ.
हं.
ते येतात, काठी घेतात, वन शॉट, फाट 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 मारतायत.
हां.
मला एवढा घाम फुटला होता, म्हटलं आता टेक करायचा आहे. बरं ते जोश पण तो ॲक्शन. मला म्हटले, तू मी जिथं मारेन तिथंच रिॲक्ट कर, उगीच इथं मारलं मग तिकडं कर असं नको करू. म्हटलं बरं. काय अंदाजच नाही ना बरं, एवढा मोठा स्टार आले, पहिलाच इथं कॉलरला पकडलं, इथं मारलं काठीने. मी ओरडतोय, you will not believe, मारत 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 नेऊन ते किक मारतात आणि जेलमध्ये टाकतात. एकही शॉट, एकही फटका ते लावलं होतं त्याच्या पलीकडे त्या माणसानं मारला नाही. म्हणजे खरं तर युनिटमध्ये क्लॅप वाजवतात, मीच क्लॅप वाजवत उठलो. मी अक्षरशः पाया पडलो, म्हटलं सर काय? ते म्हटले अरे मला माहिती होतं मला इथं मारायचं आहे, मी ते वर्किंग करून ठेवलं होतं की इथं मारणार, मग पायावर मारीन, मग मी तुला उलटा करीन, मग पाठीवर मारीन. म्हणजे केवढं प्रोफेशनल.
जिथे गार्ड्स आहेत सगळे.
मग त्यांनी मला मेसेज दिला. मग त्यांचा मोठेपणा कसा की त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. माझा एपिसोड बघितला घरी असतील ना तर फोन येणार, मी कुठेतरी शॉर्टमध्ये असेल, काय सर? अरे का दुपारचा एपिसोड बघितला, मस्त वाटला, वेगळं केलंयस जरा, चांगलं आहे, तो मागच्या वेळेचा केलास ना त्यापेक्षा चांगला. मोठी पावती आहे ना ही. नाना पाटेकर. मग भेटले की मला एकदा म्हणाले की अशोक चांगलं चाललं आहे, मस्त करतोयस, एक काम करायचं, प्रत्येक परफॉर्मन्स करताना हा शेवटचा परफॉर्मन्स आहे, ह्याच्यानंतर तू नाही आहेस या जगात, तोच परफॉर्मन्स लक्षात राहणार आहे, तो शेवटचा परफॉर्मन्स आहे, असा कर जो प्रत्येक परफॉर्मन्स असेल. सो माझ्या इथे बसला मोहन जोशी सर. मी सुरुवातीला नवीन असताना त्यांना विचारायचो, मोहनराव असे असे आर्टिस्ट आहेत, हे आहेत, अशोकराव समोर कोणी नाही आहे समजा, आणि परफॉर्मन्स असा करा, एक धडक अशी मारा की भिंत तरी फुटली पाहिजे ना डोकं तरी फुटलं पाहिजे. मी म्हटलं हां, बेधडक, तिथं समोर कोण नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा ना एवढा एक ह्या गोष्टींमुळे कॉन्फिडन्स मिळत जातो ना, मग तुम्ही करताय ते उत्तम. कारण मी कसं पाळत आलो आहे ना की प्रत्येकाची एक ताकद आहे, कोण कॉमेडीत किंग आहे, कोण सिरियसमध्ये किंग आहे. मुळात माझी आई पण मला नेहमी म्हणायची की मला कॉमेडी, मी पर्सनल लाईफमध्ये खूप धमाल किस्से असा मी हा मिश्किल, टिंगलटवाळ करणार, कोणाला हर्ट करणार नाही, पण म्हणून माझ्यावर सगळे कंपनी किंवा मला अजातशत्रू म्हणतात, कोणाशी कॉम्पिटिशन नाही, कोणाबद्दल काय मी हे करणार नाही, आपली मनं मोकळी करतात.
मिश्किल.
तर पण मला रोल मिळताना कायमच सिरियस, नंतर इंटेन्स इंटेन्स असे परफॉर्मन्सेस, कारण तसे करत गेलो, लोकांना आवडत गेले.